दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी घोटी पोलीस ठाणे हद्दीतील अंबुचीवाडी परिसरातून दोन मोटरसायकल चोरी केल्याबाबत घोटी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे चार दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे समांतर तपासात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश कासार यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वाळूंज एम I D C परिसरातून आरोपी, ज्याचे नाव पृथ्वीराज भोलेश्वर जंगम, वय एकोणावीस, राहणार घोटी, तालुका इगतपुरी, यास ताब्यात घेऊन वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली. सदर आरोपीने त्याच्या साथीदारासह वरील गुन्हा कबूल केल्याची कबुली दिली असून त्याच्या कब्जातून चोरीच्या ॲक्सेस मोपेड व टी व्ही एस स्टार या मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत. सदर आरोपीस पोलिसांनी विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता त्याच्या साथीदारासह आणखी मोटरसायकली त्याने चोरी केल्याचे उघडकीस आले. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सदर गुन्ह्याचे समांतर तपासात आरोपी, ज्याचे नाव राजेश दगडू मोरे, वय पंचवीस, राहणार फुलवडे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, सध्या माळुंगे एम I D C, जिल्हा पुणे, यास रात्रभर पाळत ठेवून शिताफीने ताब्यात घेतले. यातील ताब्यात घेतलेले दोन्ही आरोपी पृथ्वीराज जंगम व राजेश मोहरे यांनी त्यांचे आणखी दोन साथीदार जे विधी संघर्षित आहेत यांच्यासह नाशिक जिल्ह्यातील घोटी, इगतपुरी, वाडीवरे, सिन्नर तसेच ठाणे जिल्ह्यातील शहापूर, खडकपाडा आणि पुणे जिल्ह्यातील आंबेठाण, माळुंगे M I D C, Alephata, Manchar या विविध ठिकाणावरून महागड्या मोटरसायकली चोरी केल्याची कबुली त्यांनी दिली. सदर आरोपींना कबुली दिल्यावरून मोटरसायकल चोरीचे नऊ गुन्हे, तब्बल नऊ गुन्हे उघडकीस आणण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास यश आलेलं असून जप्त केलेल्या वीस मोटरसायकली वीस मोटरसायकलीचे वर्णन खालीलप्रमाणे. एक T V S sport, Ghoti police station येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे चार ऑब्लिक दोन दोन हजार चोवीस. Suzuki access, Ghoti police station, गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे चार दोन हजार चोवीस. बजाज पल्सर, शहापूर पोलीस ठाणे, अ, गुन्हा रजिस्टर नंबर एकोणपन्नास. बजाज पल्सर दोनशे वीस, इगतपुरी पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चार. बजाज पल्सर दोनशे वीस, Mhalunge M I D C police station, गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे सात. Yamaha R fifteen, Wadivare police station, गुन्हा रजिस्टर नंबर चारशे पंधरा. बजाज पल्सर दीडशे, अ, घोटी पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे त्र्याण्णव. बजाज पल्सर दोनशे वीस, आळेफाटा पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे आठ. बजाज पल्सर दोनशे वीस एम एच चौदा F A zero five nine. Bajaj Pulsar दोनशे वीस जिचा नंबर एम एच पंधरा G U nine four six one. Bajaj Pulsar दीडशे, खडकपाडा पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे सव्वीस. Yamaha S Z M H fifteen C W zero three eight four. Hira Hero Fashion Pro, Sinnar police station, गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे साठ. Hero Fashion Pro अं, त्याचा चेसिस नंबर आहे झिरो सात K zero five C three two eight five zero आणि इंजिन नंबर आहे seven K zero five M I four one two zero. Hero Splendor Plus M H fifteen F D double three two nine, Hero Splendor N X G M H चौदा F E one four sorry four six zero nine, Hero Passion Plus ज्याचा chassis number zero four D zero zero nine C zero five four four six, engine number zero four D zero five eight M zero five eight double zero. Bajaj Discover chassis number M D two D five D X Z Z M A K four seven five one five, engine number D X E D M K four eight one five seven. Hero Passion Plus chassis number zero four M V nine C double three nine five zero, chassis number आपलं sorry engine number zero four M zero eight M three four two one nine आणि विसावी Yamaha Crux chassis number zero three D five हा अर्धवट पुढे खोललेला आहे आणि engine number zero five K A two three one four nine seven. यातील आरोपीच्या कब्जातून चोरीच्या या विट वीस मोटरसायकली ज्याची किंमत साधारणतः चौदा लाख पंचवीस हजारचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदर आरोपींना घोटी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे चार दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे एकोणऐंशी या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. नाशिक ग्राणी नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आंतर जिल्ह्यामध्ये मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपीचे रॅकेट उघडकीस आणून ही मोठी कारवाई केली असून सदर आरोपीकडून आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची दाट शक्यता आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शन व सूचनाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, घोटी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विनोद पाटील, स्थानिक गुन्हा शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल विनोद टेळे, प्रकाश कासार, संदीप झालटे, हेमंत गिलबिले, प्रदीप बैरम, घोटी पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार लक्ष्मण धकाते, योगेश शिंद यंदे यांच्या पथकाने मोटरसायकल चोरीचे नऊ गुन्हे उघडकीस आणून ही मोठी कामगिरी केली. त्याबद्दल नागरिकांनी त्यांचे कौतुक केलेले आहे, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी देखील कौतुक केलेले आहे. परंतु अशाच प्रकारचे इतर अनेक गुन्हे अनेक जागेवर घडलेले असून तेही त्यांनी लवकरात लवकर उजेडात आणावे, प्रकाशात आणावे आणि आरोपींना पकडून ज्यांच्या मोटरसायकली चोरीला गेलेल्या त्या त्यांना परत देण्यामध्ये त्यांनी यश मिळवावे अशी नागरिक अपेक्षा करत आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.